सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज हरतालिका उपवास आपल्या सर्व सौभाग्य स्त्रियांना असतो, म्हणजे ज्या सुवासिनी असतात, कुमारिका असतात त्यांना सुद्धा उपवास असतो. तर आज हरका हरतालिका उपवासाच्या सर्वांना शुभेच्छा आणि सर्वांना अखंड सौभा सौभाग्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज हरतालिका उपवास हा पार्वतीने धरला होता अगोदर, म्हणजे खूप मोठी तपश्चर्या करून भोलेनाथांना प्रसन्न करून त्यांनी ब भोलेनाथांना वर म्हणजे बनवलं होतं. आणि भोलेनाथांनी सुद्धा आपण म्हणतो म्हणजे भोला भोळा शंकर, भोळे शंकरसुद्धा म्हणजे भोळे नव्हते, मी तर असंच मानते, कारण आपल्याला ते भोळे आहेत, कारण पार्वती मातेला म्हणजे सहजासहजी ते काही मिळाले नाहीत बघा. कारण भरपूर पार्वती मातेने सुद्धा म्हणजे को प्रत्येक अवतारात त्यांनी सुद्धा खूप मोठी म्हणजे त्यांना सुद्धा सामोरं जावं लागलं आहे, तपश्चर्या करावं लागल्या आहेत खूप खूप मोठ्या. आणि या व्रताचं जर सांगायचं झालं तर पार्वती मा म्हणजे ज्यावेळेस पार्वती माता ही हिमालयांची पुत्री होत्या त्यावेळेस म्हणजे त्यांनी भोलेनाथांना वर म्हणजे स्वीकारलं होतं अगदी मनापासून, मनातली मनात. पण त्यांना म्हणजे ते पाहिजे होते वर म्हणून, आणि हिमालयांना म्हणजे त्यांच्या वडिलांना हे काय मान्य नव्हतं, म्हणून पार्वती मातेने त्या त्यांच्या एका सखीच्या म्हणजे मैत्रिणीच्या म्हणजे संगतीने म्हणा किंवा ते तिच्या आधाराने जंगलात जाऊन एक खूप मोठी अशी तपश्चर्या केली होती. तीच ही व्रताची सांगत आहे. तेच जे आपण जे व्रत करतो ते हरतालिका व्रत. आणि पार्वती मातेला जी सखी होती तिने साथ दिली होती, त्यामुळं त्या हरतालिकेला म्हणजे असं सगळ्यांची मान म्हणजे मान्यता झाली की तिच्या मैत्रिणीने अपहरण केलं म्हणून हरतालिका व्रताचं नाव असं पडलं की हर म्हणजे अपहरण आणि तालिका म्हणजे मैत्रीण, सखी, त्यामुळं या व्रताला हे नाव देण्यात आलं की हरतालिका व्रत. पार्वती मातेने खूप मोठी तपश्चर्या करून आपल्या सर्वांनाच ही प्रेरणा दिली की म्हणजे सुख समृद्धी घरात नांदते आणि का आपण जे आपण जे व्रत जे करतो किंवा कोणती जी उपासना करतो ते मनोभावे म्हणजे केली पाहिजे, हेच आपल्याला देव देवाधिकांनी असंच आपल्याला म्हणजे सांगितलं आहे म्हणजे या माध्यमातून. आणि तेच आपण जे आपले पूर्वज करायचे, जे देवाधिकांनी केलं तेच आपण सुद्धा सगळे असं म्हणजे करत राहतो बघा, आणि त्यातून आपल्याला फलप्राप्तीसुद्धा चांगली होते. माझी तर खूप अशी मान्यता आहे की जे देवाधिकांनी केलं ते आपल्याला योग म्हणजे अगदी आपल्यासाठी योग्य केलं, कारण आपल्याला ते एक प्रेरणादायक होतं.
सर्वांसाठीच प्रत्येकाच म्हणजे समाज कल्याणासाठी प्रेरणा असते. प्रत्येक कोणतीही गोष्ट अगदी आपण करायची म्हणलं तरी देवाधिकांनी जे केलं आहे तेच आपण म्हणजे त्यांनी जे केलं तेच मानत आपण सुद्धा करत असतो. आणि खूप मोठ्या तपश्चर्येने पार्वती मातेने म्हणजे ज्या दिवशी भोलेनाथ पार्वती मातेंना प्रसन्न होऊन त्यांना म्हणजे पत्नी रूपात स्वीकारलं त्या दिवसापासून हे व्रत सुरू झालं आणि ते अखंड चालू आहे आणि असंच पुढं पण राहणार. तर चला, म्हणतात की पार्वती माता ही तिथल्याच नदीतली वाळू घ्यायच्या आणि त्या वाळूची पिंड बनवायच्या आणि त्या पिंडेवर पिंडेवरच म्हणजे त्यांनी ती सगळी पूजा किंवा त्यांनी जे तप जे सगळं जे केलं होतं ते वाळूच्या पिंडेवरच केलं होतं. तर जेव्हा माझं लग्न झालं तेव्हापासून आमच्या आत्या म्हणजे काकी ताई या सर्वजणी या चारीतलीच अशी वाळू नेतात. म्हणजे वाहतं पाणी असतं हे कण म्हणजे सततचं वाहतं पाणी आणि वाळू इथं मिळतेच, थोडी का होईना मिळतेच. त्यामुळं मी सुद्धा इथूनच वाळी वाळू घे घेऊन जाते नेहमी ज्यावेळी हरतालिका उपवास असतो, कारण आम्ही सुद्धा वाळूचीच पिंड बनवतो प्रत्येक हरतालिका उपवासाला. आता पिंड बनवून म्हणजे पिंड आता बनवायची आहे अजून, पण आता आत्या बोलल्या की तू साफसफाई केली, आता मी घरातल्या कुलदैवतांची पूजा करून घेते, तोपर्यंत तुझं बाकीचं काम तू आवरून घे. आता बाकीची कामं म्हणलं की आता गायांना काही तसं ठेवता येत नाही, ते तर मेन काम का तर देवाने दिलेलं जे आहे आपल्याला ते आपल्याला करावंच लागतं, कारण सगळं म्हणजे प्रपंचा बघत सगळं सगळं बघतच हे करावं लागतं, त्यांना काही तसं ठेवता येत नाही. आणि थंबनेलवरून पण तुम्ही समजलं असाल की आज मोरगावला जाणार आहे. तर इथं बघा आमचं मनोडा एवढा त्रास देत होता चिल्या, ह्याचं नाव मी चिल्या पाडलंय, आता चार दिवसाचा आहे, पण त्याला सुद्धा एवढं कळतंय की आपल्याला कोण माया करतं, प्रेम करतं, त्याच्या मागच फिरावं पळावं, म्हणजे ही देवाची दैविक शक्ती आहे का नाही. तर बघा एवढा माझ्या मागं फिरत होता, पळत होता, त्याला किती त्याच्या आईकडं सोडलं तरी माझ्याच मागे धावत होता आणि अजून सुद्धा त्याचं धावणं चालूच आहे माझ्या मागं. आणि तो एवढा मला आज त्रास देतोय, पण मला पण खूप असा आनंद वाटतोय लहान मुलांसारखं. आता आपली तर मुलं मोठी झाली, आपल्या मागं कोण फिरणार आहे, पण यांच्यातच असं समाधान मानून घ्यायचं खूप भारी वाटतं. आता बघा तो माझ्या मागं सतत फिरत राहील जोपर्यंत त्याला मी आता जाळीत टाकणार नाही तोपर्यंत. आता आत्यांची पण म्हणजे पूजा चालू आहे, घरातल्या कुलदैवतांची पूजा मग झाली की मग मी हरतालिकेच्या पू म्हणजे पूजा मांडून घेणार आणि नंतरच मग पुढे मोरगावला जाणार. तर मी नेहमीच म्हणजे जाते दरवर्षी हरतालिका उपवासाला मी कुठल्या ना कुठल्या भोलेनाथांच्या किंवा गणपतीच्या मंदिरात जातच असते. तर बघा आता आत्यांची पण आमच्या सगळी पूजा झाली आणि आता मी हरतालिकेच्या पूजा मांडून घेते. पहिले आता रांगोळी काढून घेते, कारण भोलेनाथांना कुठ म्हणजे काही झालं तरी पांढरा म्हणजे रंग खूप असा प्रिय आहे त्यांना, जास्त असं काही चकफक किंवा असं झगमग आवडत नाही काहीच. त्यामुळं मी आता थोडीशी सिंपलच रांगोळी काढून घेते. आता मी कधीतरीच ह्या डब्बीने काढते, नाहीतर मी हातानेच रांगोळी काढते. पण आज म्हणलं घाई पण आहे म्हणून म्हणलं पटपट आवरेल, पण सगळं उलटच झालं, कारण रांगोळी थोडीशी पिठी असल्यामुळं या डब्बीतून काही सुटल्या जायना, त्यामुळं व्यवस्थित काही रांगोळी होत नव्हती. आता चला म्हणलं कशी तरी रांगोळी काढून घेतली आणि फक्त थोडंसं म्हणजे जसं गोकर्णीच्या फुलांचा म्हणजे जसा कलर असतो तीच रांगोळी थोडीशी त्याच्यात कलर म्हणून भरली. आणि इथं आता पूजा मांडायला सुरुवात केली. आता नेहमी आम्ही अशीच पूजा मांडतो, म्हणजे जशी दरवर्षी मी मांडते तशीच तुम्हाला पण मी इथं दाखवत आहे आज. तर आम्ही असा खाली एक पाट ठेवतो आणि त्याच्यावर पीस एक हातरायचा, म्हणजे पिंड ही करायची आणि वाळूची पिंड बनवायची. वाळूची पिंड पण मग वाळू पण आता ओलीच आहे. आता आत्या पण माझ्यासोबत आहेत बसलेल्या, मला सांगतायत असं तसं. तर मी त्यांना म्हणलं मला म्हणजे जशी जमेल तशी मी म्हणजे जमती प व्यवस्थित पिंड, पण आता ओली वाळू आहे त्यामुळं, कारण कुठलंही कार्याला किंवा पूजेला घेताना ही कोणतीही गोष्ट आपण ज्या शांत बाहेरून ती धुवूनच घ्यावी. आणि पार्वती माते जी घ्यायची माता ती सुद्धा ह्याच्यातूनच घ्यायची, आत्या बोलतात मला. तर म्हणलं हो मी पण चारीतूनच आणली आहे आणि धुवून आणलेली. आता चारीत म्हणजे ओलीत असतीच, पण खाली गाळी असतो त्यामुळे धुवून आणली. आता कुठलीही पूजा करायच्या अगोदर आपण सग म्हणजे गणपतीची पूजा अगोदर केली जाते, म्हणून मी आता सुपारी घेतली गणपती म्हणून धुवून घेतली आणि तांदूळ खाली ठेवले आणि तांदूळावर तांदूळावर गणपती म्हणून सुपारी मांडली, अष्टगंध लावला आणि फुल वाहून अगोदर पूजा करून घेतली गणपतीची. नंतर पिंडीवर थोडंसं गारवा म्हणून थोडंसं दूध अर्पण केलं आणि नंतर मग भगवान श्री शंकरांचं प्रिय भस्म, त्यांना ते अतिशय प्रिय आहे, ते त्यांना म्हणजे हे केलं, लावलं किंवा वरून असं सोडलं. आता ते वाळूचे असल्यामुळं हे करता येत नाही. आणि नेहमी म्हणजे भोलेनाथांना आपण ज्यावेळेस भस्म लावतो त्यावेळेस नेहमी आपण स्वतःला लावायचं, त्यांना लावून झालं म्हणजे म्हणजे काय होतं खूप चांगलं असतं. आणि असं म्हणजे म्हणतात की पूजा करताना मग जेव्हा आपण शंकरांची पूजा करतो त्यावेळेस त्यांना भस्म लावलं की आपण लावावं, म्हणजे पूजा सफल होते. आणि आता मी वाती नंतरच लावते. आता मी म्हणजे ज्यावेळी कुलदैवतांची पूजा करते मी पूजा करून घेते आणि नंतर वात उदबत्ती लावते. इथं पण मी आता तसंच केलं. आत्या मला म्हणत होत्या अगोदर लावायचं, म्हणलं आता रोजच्या ह्याच्यावर काही विसरले मी. आणि सगळे आता मी पूजा मांडून घेतली. आत्यांनी अगोदर सकाळी सगळं साहित्य आणलं होतं. गावाकडं म्हणलं की सगळं साहित्य असं अगदी जवळ मिळतं.
आगाडा, हराळी, दुर्वा हे सगळं आणि पालव्या, कारण पार्वती मा मातेने सुद्धा ह्याच पालव्या अशा सगळ्या म्हणजे मांडल्या होत्या. कणीस, आता कणीस काय आज म्हणजे सा जवळ कुठं नव्हतं, त्यामुळं बेल पण वाहून घेतला. आता बेल पण वाहताना पालथा व्हायचा आणि त्याचे जे देठ जे आहेत ते आपल्याकडं करायचे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता माझ्याकडून विसरलं घाई गडबड असल्यामुळं, नाहीतर नेहमी बेल वाहताना महादेवांना थोडासा त्यांना अष्टीगंध लावायचा त्या बेलपत्राला आणि नंतर महादेवांना अर्पण करायचं. एक तरी बेलपत्राला लावायचा, खरंच खूप शुभ असतं, मी सुद्धा अनुभवलं आहे. आणि आता बघा आमच्या आत्यांची पण पूजा झाली, माझी पण झाली आणि दोघींनी एकमेकांना हळदी कुंकू लावलं. आमचं दोघींचं म्हणजे भाग्य आहे माझं सुद्धा, कारण आत्यांसोबत मला पण अशा सगळ्या म्हणजे सौभाग्याच्या पूजा असं उपवास करता येतात बरोबर, म्हणजे असं हे वाटत नाही, भारी का नाही. तर बघा आता श्रेयाची श्रेया श्रेयाचा पण उपवास आहे, तिने पण धरलाय, कारण कुमारिका मुली सुद्धा धरतात ना हा उपवास, त्यामुळं.
सगळं एवढं आवरून झालं सगळं. बघा आता गायांचं दारातलं घरातलं पण देवपूजा केली.
नाही तुला नाही दाखवलं, बोलू नको आता, थांब माझं येते मी बोलते म्हणून थांब, राहू दे राहू दे.
आता आज हरतालिकेचा उपवास, त्यामुळे सगळी पूजा झाली, तुम्ही बघितलीच असेल. तर आता निघाले मयूर शहरला गणपतीला मोरगावला. तर चला तिथंच भेटू पुन्हा.
आता बघा सगळं आवरून निघालो मोरगावला. आता जाता जाता इथं बघा खूप असा छान परिसर आहे आणि इथं वाकीचं धरण पण आहे. तर तेच म्हणलं तुम्हाला सुद्धा दाखवावं. कृतिका गेली पुढं, तिला बोललं लय पण जास्त पुढं जाऊ नको, कारण जास्त अडचण आहे इथं. आणि खाली पण खूप असं एकदम उतार जागा आहे. आता लांबूनच हे तुम्हाला दाखवते, कारण खाली जायला काय अशी हे नाही, कारण खूप झाडी आणि गवत आहे. बघा असं धरण आहे, छान असा परिसर आहे. आता आम्ही निघालो मोरगावला. आता हा रोजचा म्हणजे रस्ता, रोजचा नाही पण माझ्या एकदम ओळखीचा. तुम्ही म्हणसाल ओळखीचा कसा, तर माझं माहेर आहे तिकडं मोरगावच्या थोडं पुढं गेलं एक पाच सहा किलोमीटर की माझं माहेर आहे. मी तुम्हाला सांगते, मी आप म्हणजे आपला मोरेश्वर mor gaon Ganpati आणि सगळ्या महा आपल्या सगळ्या महाराष्ट्राचं कुलदैवत खंडोबा या दोन्ही देवांच्या मी मध्य आहे, म्हणजे माझं माहेर. त्यामुळं या ब म्हणजे खंडोबांची किंवा गणपतीची माझ्यावर सदैव कृपा राहते असते आणि ती राहील. आणि चला आता मोरगावमध्ये आम्ही पोचलो. कृतिका पण आहे आमच्यासोबत. कृतिका आमची लाडूबाई, ती काय आमच्याबरोबर सतत असतेच मागं लागून. आणि बघा आता आम्ही मंदिराच्या पाठीमागं गाडी लावली, का तर पुढं जास्त अशी गर्दी आहे. पार्किंगलाही पण चार चाकींना जागा आहे सगळी, पण आम्ही मागून आलो म्हणजे म्हणलं थोडंसं नाही का गर्दी राहणार नाही. आणि टू व्हीलर जर लावायचं म्हणलं तर काय होतं, मग जास्त गाड्या लागल्या तर लवकर निघत नाहीत म्हणून आता आलो. भरपूर असे म्हणजे असे जेमतेमच गर्दी आहे, कारण का भरपूर आता सकाळपासून पण लोकांची ये जा म्हणजे होते ना इथं सुद्धा. आणि आता आम्ही हे केलं, मी काही जास्त म्हणजे ताट नाही घेतलं, पण एक म्हणजे हे घेतलं दोरवा आणि फुल घेतलं घेतलं आणि तिथूनच आम्ही आता दर्शनासाठी म्हणजे मंदिरात पोचणार तेवढ्या म्हणजे मंदिरात पोचलो. गर्दी पण जेमतेमच होती, कारण सकाळपासून जी लोक येत होती. आम्ही एका ताईंना विचारलं की एवढी गर्दी नाही, म्हणले भरपूर आज पहाटेपासून गर्दी होती, कारण आता पाच दिवस मंदिर उघडं असतं, आत गाभाऱ्यात दर्शन मिळ मिळतं. आता बघा मंदिरासमोरच भव्य दिव्य अशी खूप छान अशी नंदी महाराजांची मूर्ती आहे. कासव सुद्धा आहे बघा, खूप म्हणजे मोठं कासवाचं सुद्धा असं खाली हे केलेलं आहे, म्हणजे मूर्ती केलेली आहे. आणि मंदिरात वर चढून आलो, म्हणजे ज्या ज्यावेळी आम्ही येतो त्यावेळेस असं कंटिन्यू असं खाली ओलंच असतं पाणी सोडलेलं, का तर ज्यावेळेस आपण देवाचं दर्शन घेतो त्यावेळी पायावर पाणी घेतलं जातं. त्यामुळं आता आम्ही गाभाऱ्यातून दर्शन घेऊन बा बाहेर आलो. आता सॉरी तुम्हाला, कारण आतमधलं दर्शन नाही मी देऊ शकले, कारण म्हणजे सक्त मनाई आहे तिथं व्हिडिओ किंवा शूट काही करायला किंवा फोटो काढायला, त्यामुळं काहीच करू शकले नाही. त्यामुळे मला गप्प बसावं लागलं. आपण पण त्यांच्या म्हणजे नियमांचं उल्लंघन करायला नको म्हणून मी पण म्हणजे नको म्हणलं नाही का. आता इथं बघा गणपतींना म्हणजे जे अभिषेक केला जातो ते पाणी बघा या नं म्हणजे नंदीच्या मुखाद्वारे इथं बाहेर हे केलं जातं, सोडलं जातं. ते प्रत्येक भक्तजन इथलं म्हणजे जे पाणी आहे अभिषेक केलेलं गणपती बाप्पांना ते असं डोक्याला लावतात. मग मी कृतिकाने यांनी आम्ही आम्ही सुद्धा ते पाणी डोक्याला लावलं, तीर्थस्नान केल्यासारखं. आता इथं बघा म्हणजे मागं गणपती बाप्पांच्या असं आपली इच्छा काहीतरी बोलायची आणि इथं पैसे चिकटवायचे. आता कृतिकाला वाटलं मी सुद्धा मला सुद्धा करायचंय ते, तर ती गेली करायला, तर तिचं लावता लावताच खाली पडलं. तिला खूप असं वाईट वाटलं. तर तिला म्हणलं तसं काय नसतं बाळा, आपली म्हणजे मनात जर श्रद्धा असेल ना तर सगळं हे होतं, सफल होतं, तसं काही मनात वाईट वाटून घेऊ नको. मग नंतर आम्ही फेरी मारून आलो पाठीमागून. तर इकडं पण छोटी छोटी अशी मंदिर आहेत, सगळ्या देवतांच्या पाया पडलो.
कृष्ण चतुर्थी आहे आणि इकडं नवग्रह पण आहेत बघा, यांची पूजा पण सगळी म्हणजे ते केलेलीच आहे. आणि इथं गणपतीच्या अगदी समोर इथं बघा चांदीचा म्हणजे मूषक आहे. खूप सुंदर असं छान वाटत होतं. आणि मंदिरात कुठल्याही या खूप प्रसन्नच वाटतं. आणि भव्य दिव्य एकदम असं मंदिर आहे, खूप असं जुनं आहे. गणपती म्हणजे ज्यावेळेस मोरावर बसून आले होते इथं, कुठल्या म्हणजे मला त्या दैत्याचं नाव माहीत नाही, पण दैत्याचा वध करण्यासाठी म्हणतात मोरावर बसून आले होते गणपती, त्यामुळं मोरया किंवा मोरेश्वर असं नाव पडलं या गणपतींचं. आणि काही जण म्हणतात या म्हणजे गावाचं नाव मोरगाव का पडलं, तर इथं भरपूर मोर होते म्हणजे असं पण म्हणतात आमच्या जवळ आसपासची म्हणजे लोक सगळी अशी. त्यामुळं आता घरी निघालो. आता कृतिकाचं तिच्या पप्पांचं काहीतरी चाललंय हसत खेळत, ते पुढं निघाले, मी त्यांच्या मागं होते. आता कृतिकाने पेरू घेतले होते, तिला पेरू खूप आवडतो. तिला वाटत होतं कधी मी पेरू खाते, कारण तिने चिरून घेतला होता. मग आता आम्ही सगळं आमचं दर्शन हे सगळं व्यवस्थित झालं, घरची पण पूजा व्यवस्थित झाली. आता घरी निघालो घर. तर आजचा माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर एक हर हर महादेव आणि गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका.